Anil Parab यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांची आज भेट घेतली. सावली डान्स बार प्रकरणावरून परब आता आक्रमक झाले. पुरावे तपासून Yogesh Kadam यांच्यावर कारवाई करा अशी मागणी त्यांनी केली. गृहराज्यमंत्री योगेश कदमांच्या विरोधात पुरावे दिले. पुरावे तपासून योग्य ती कारवाई करणार असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. खुर्चीसाठी शिंदे मंत्र्यांवर पांघरूण घालतायत असं सुद्धा यावेळी अनिल परब यांनी म्हटलं. आज अनिल परब यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांची भेट घेतली आणि सावली डान्स बार प्रकरणावरून कारवाई करावी अशी मागणी त्यांनी केली. पुरावे तपासून Yogesh Kadam यांच्यावर कारवाई करा असं ते म्हणाले. खुर्चीसाठी शिंदे मंत्र्यांवर पांघरूण घालतायत अशी टीका सुद्धा यावेळी परब यांनी केली. त्यामुळे आता योगेश कदमांच्या विरोधात अनिल परब यांनी पुरावे दिल्यानंतर काही कारवाई होते का हे पाहणं महत्त्वाचं आहे. अनिल परब यांनी आज मुख्यमंत्री फडणवीस यांची भेट घेतली आणि सावली डान्स प्रकरणावरून त्यांनी अनेक पुरावे सादर केले आणि Yogesh Kadam यांच्यावर कारवाई करा अशी मागणी केली.
डान्स बारच्या संदर्भातली सगळी माहिती, डान्स बारचे कुठले कुठले कायदे, dance bar prohibitory act, duties and liabilities या सगळ्याची व्यवस्थित मांडणी करून असे जे जे आरोप मी त्या दिवशी केले होते त्या सगळ्या आरोपांची आज पुरावे मी मुख्यमंत्र्यांच्या हाती दिलेले आहेत आणि मुख्यमंत्र्यांकडे मी मागणी केलेली आहे की माझे दिलेले पुरावे तपासून घेऊन त्यांनी गृहराज्यमंत्री Yogesh Kadam यांच्यावरती योग्य ती कारवाई करावी.
दरम्यान याला गृहराज्यमंत्री Yogesh Kadam यांनी काय उत्तर दिले तेही पाहूयात.
त्यांनी जे काही कागदपत्र दिले आहेत, मला वाटतं खोटे आरोप करून मला बदनाम करण्याचा जो काही त्यांचा प्रयत्न चाललेला आहे, त्याची दुसरी बाजू हे माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे नक्कीच मी देखील माझी बाजू मी सांगेन. जी काही कागदपत्र आहेत ते कसं, जे काही रामदास भाईंनी याबाबतीत वक्तव्य देखील केलेलं आहे, त्यांनी देखील क्लॅरिफिकेशन दिलं होतं की जी काही ती वास्तू आहे आम्ही अनेक वर्ष ती भाड्यावरती दिलेली आहे आणि कायद्यानुसार जो भाडेकरू आहे तो जबाबदार आहे. त्याची जी काही कागदपत्र आहेत ती देखील माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे आम्ही देऊ.